नमस्कार मंडळी, श्रावण महिन्याच्या तुम्हा सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. श्रावणाचा आजचा आहे पहिला दिवस आणि श्रावणाची सुरुवात ही आज मी अगदी मस्त गोडापासनं बनवते आहे. तर इथे मी आज बनवलेला आहे अगदी मस्त भरपूर लेयर्स पडलेले, बघू शकता इथे मस्त अशी भरपूर लेयर्स पडलेले सोनपापडी कशी बनवायची ना हे पाहणार आहोत. श्रावण महिना आहे, पहिलाच सोमवार आहे, त्यामुळे विचार केला की काहीतरी गोडाधोडाचं बनवावं आणि तुम्हाला दाखवावं. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर रेसिपी अगदी साधी सोपी आहे. अर्धी वाटी बेसन घेतलेला आहे आणि एक वाटी मैदा घेतलेला आहे, कारण सोनपापडी ही एकतर मैद्यापासून बनते किंवा बेसनपासून बनते. तर एक वाटी मैदा, अर्धी वाटी बेसन घेतलेला आहे. दोन्ही पण मी अगदी छान स्वच्छ चाळून घेतलेलं आहे बारीक चाळणीने. आता कढई घ्यायची आणि कढईमध्ये एक चमचा तूप टाकायचं आहे आणि यामध्ये आता आपल्याला मैदा आणि बेसन दोन्ही टाकून घ्यायचं आहे आणि अगदी छान आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम जी आहे ती अतिशय स्लो करायची आहे आणि स्लो करून आपल्याला हे सतत परतत राहायचं आहे, सतत भाजत राहायचं आहे. जोपर्यंत अगदी छान मस्त असा सुगंध येत नाही पिठातनं तोपर्यंत आपण हे छान असं भाजून घेणार आहे. तर यासाठी कमीत कमी इथे 10 ते 12 मिनटं लागू शकतात. 10 ते 12 मिनटात अगदी छान असं हे बेसन आणि मैदा मस्त असं तुपावर भाजून घ्यायचं आहे सुगंध येईपर्यंत. आता ही सोनपापडी जी आहे ती खायला जितकी जास्त चविष्ट आहे ना ती बनवायला तितकीच अवघड आहे. पण जर तुम्ही अगदी व्यवस्थित मेजरमेंट आणि अगदी व्यवस्थित जर का तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत बघितली तर तुम्ही पहिल्याच प्रयत्नामध्ये सोनपापडी अगदी छान अशी बनवू शकता. तर यामध्ये पाव चमचा वेलची पावडर टाकलेली पिठामध्येच आणि हे आपल्याला पुन्हा छान असं भाजून घ्यायचं आहे. तर इथं मी याला कमीत कमी 10 ते 12 मिनटं छान असं मंद गॅसवर भाजून घेतलेलं आहे. रंग पण छान बदललेला आहे. आता भाजलं गेलेलं आहे आणि हे बाजूला ठेवूयात. आता मी हे एका प्लेटमध्ये पीठ काढून घेतलेलं आहे आणि त्याच कढईमध्ये आता आपण पाक बनवणार आहोत. तर हे सगळ्यात महत्त्वाचं आणि इम्पॉर्टंट स्टेप आहे जी तुम्ही अगदी काळजीपूर्वक बघा. इथे मी 1.5 वाटी साखर घेतलेली आहे, कारण 1 वाटी मैदा आणि अर्धी वाटी आपण बेसन घेतलं होतं, त्यामुळं इथे आपल्याला 1.5 वाटी म्हणजे प्रमाण आपण पिठं 1.5 वाटी घेतली होती, त्यामुळे साखर देखील 1.5 वाटी घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि अर्धा चमचा लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. यातच गॅसची फ्लेम अतिशय स्लो ठेवायची, अजिबात गॅसची फ्लेम वाढवायची नाही. तर मी गॅस आत्ता ऑन केलेला आहे आणि अगदी स्लो ठेवायचं आहे आणि स्लो फ्लेमवर आपल्याला हा पाक अगदी छान असा शिजवून घ्यायचा आहे.
अजिबात चमचा काहीही लावायचा नाही आहे, पाकाला डिस्टर्ब करायचं नाही आहे, त्याला त्याचं ते मंद गॅसवर छान असं उकळू द्यायचं. त्याचं ते ऑटोमॅटिकली साखर मेल्ट होईल आणि हळूहळू तो पाक जो आहे तो शिजायला सुरुवात होईल. तर पाक केव्हा चेक करायचा हे मी तुम्हाला पुढे दाखवतेच. आता हे कमीत कमी 5 मिनटं झालेली आहेत. 5 मिनटानंतर इथे बघू शकता साखर विरघळलेली आहे, पाकाला हळूहळू बुडबुडे यायला सुरुवात झाली आणि छान असं ते उकळायला सुरुवात झालेली आहे. तर इथे बघू शकता अजून एक 5 मिनटं झालेली आहेत आणि पाक अजून छान असा शिजायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे छान असं त्यात बबल्स यायला लागलेत. तर आपल्याला अजून थोडा वेळ वाट बघायची आहे. जर अशी कान असलेली कढई असेल ना तर फक्त असं त्याला हलवायचं आहे. आता कमीत कमी एक 15 मिनटं झालेली आहेत. 15 मिनटानंतर ना आपण अगदी हलक्या हाताने पाकाला हलवायचं आहे. खूप जास्त बुडबुडे आलेले आहेत. आता आपण चेक करूयात. तर एका वाटीत अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे मी, त्यामध्ये हा पाक टाकायचा आहे आणि पाक आपल्याला चेक करायचा आहे. तर कसा चेक करायचा आहे हे बघूयात. तर इथं टाकल्या टाकल्या साखर जी आहे ना ती खाली जाऊन बसली आहे आणि अशी पसरती आहे, एकाच जागेवर नाही आहे किंवा त्याची गोळी होत नाही आहे, हातामध्ये तो पाक येत नाही आहे प्रॉपर. तर त्यामुळे आपल्याला अजून 5 मिनटं याला छान असं होऊ द्यायचं आहे. 5 मिनटं अजून याला आपण शिजवून देऊयात. तर याचा जो रंग आहे ना तो ऑटोमॅटिकली थोडासा बदलून जाईल. तर इथे बघू शकता तुम्ही रंग जो आहे ना तो बऱ्यापैकी पाकाचा आहे ना थोडासा डार्क झालेला आहे. जेवढा होता ना त्याच्यापेक्षाही थोडासा डार्क झालेला आहे. आता आपण पुन्हा चेक करूयात. तर इथे हा पाक तयार होण्यासाठी कमीत कमी 17 ते 18 मिनटं लागतात. गॅसमध्ये घड्याळात बघून बरोबर 17 ते 18 मिनटं लागतात. आता पुन्हा मी थोडासा पाक टाकलेला आहे आणि या पद्धतीने आपल्याला तो काढून घ्यायचा आहे. त्याची गोळी तर तयार होती आहे, ठीक आहे. आता तो हातात काढून घ्यायचा आहे, बघायचा आहे. तर त्याला आपण जसा आकार देऊ ना तसा तो आकार घेतोय, म्हणजे इथं पाक तयार झालेला आहे. आता अजून एक तुम्हाला मी दाखवते की तो स्ट्रेच करायचा आहे. पाक जो आहे ना तो स्ट्रेच करायचा आहे, म्हणजे ताणून घ्यायचा आहे, पण तो तुटत नाही आहे. पुन्हा फोल्ड करायचा आहे, पुन्हा त्याला ताणायचं आहे, पुन्हा फोल्ड करायचं आहे, पुन्हा ताणायचं आहे, पुन्हा फोल्ड करायचं आहे, पण कुठेही ही तार जी आहे ना ती तुटत नाही आहे. याचा अर्थ आपला पाक जो आहे ना तो अगदी परफेक्ट असा तयार झालेला आहे असं समजावा. तर इथे तुम्ही रंग पण बघू शकता, बऱ्यापैकी थोडासा अजून डार्क झालेला आहे, म्हणजे इथं आपला पाक जो आहे ना तो अगदी परफेक्ट असा तयार झालेला आहे. गॅसची फ्लेम लगेचच बंद करायची आहे. आणि एक जर तुमच्याकडे नॉनस्टिकचा तवा असेल, नॉनस्टिकची एखादी प्लेट असेल मोठी, तर ती तुम्ही वापरू शकता. किंवा मग इथे माझ्याकडे नॉनस्टिकचं प्लेट किंवा तवा नव्हता, त्यामुळे मी इथे मोठी परात घेतली आहे, त्याला तूप लावून घेतलेलं आहे आणि त्यावर आता हा पाक टाकून घेणार आहे. पण जर तुमच्याकडे शक्यतो मी सजेस्ट करेन की नॉनस्टिकचं असेल ना तर त्यावर तुम्ही ओता, कारण बऱ्यापैकी स्टीलचं असल्यामुळे जरी तुम्ही त्याला तूप लावलं असेल ना तरी पण नंतरनं तो थोडासा पाक तरी आहे ना त्या स्टीलला किंवा त्या ताटाला, प्लेटला, परातीला चिकटून राहतो. पण जर तुम्ही नॉनस्टिकवर तसं केलं ना तर कदाचित तसं होणार नाही, व्यवस्थित सर्व जो पाक आहे ना तो व्यवस्थित निघून येईल. आता यातला थोडासा पाक खाली चिटकला होता, आता आपल्याला तो हलका असा थंड करून घ्यायचा आहे, म्हणजे खूप थंड करायचा नाही आहे, तर हलका असा थंड करायचा आहे. म्हणजे 1 ते 2 मिनटं त्याला थोडंसं या पद्धतीने स्पॅच्युलाने आहे ना असं यावर टाकायचं आहे, म्हणजे थोडंसं तो थंड होईल ज्या कारणामुळे. आणि तर तो हलका असा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. तर मी या पद्धतीने त्याला असं फोल्ड करते आहे, तो पाक या पद्धतीने त्याला फोल्ड करायचा आहे. आणि नंतर ना मी हातामध्ये तो गोळा घेतला होता पूर्ण पाकाचा आणि त्याला आपल्याला या पद्धतीने स्ट्रेच करायचं आहे आणि फोल्ड करायचं आहे, स्ट्रेच करायचं आहे, फोल्ड करायचे, म्हणजे ताणायचं आहे आणि पुन्हा फोल्ड करायचं आहे, ताणायचं आहे आणि पुन्हा फोल्ड करायचं आहे. तर इथे जो हा व्हिडिओ आहे किंवा ही जी क्लिप आहे ना ती अजिबात मी कट केलेली नाही आहे. या पद्धतीने त्याला ताणायचं आहे आणि फोल्ड करायचं आहे. तर असं मी कमीत कमी 20 ते 25 वेळा केलेलं आहे. त्यानंतर अशी एक रिंग बनवायची आहे आणि ही रिंग आहे ना आता इथं मोठं प्लेट घेतलेली आहे आणि त्यावर ही रिंग आपल्याला अशी ओढून घ्यायची आहे हलक्या हाताने आणि असं फोल्ड करायचं आणि पीठ टाकत राहायचं आहे त्यावर. जसं तुम्ही पीठ टाकत जाणार ना तर तसं तो जो पाक आहे ना तो त्या पिठाला शोषून घेईल आणि असे अगदी बारीक बारीक तार आहेत ना तयार होत राहतील. तर असं या पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि आपल्याला ते ताणायचं आहे आणि या पद्धतीने फोल्ड करायचं आहे, पुन्हा ताणायचं आहे आणि फोल्ड करायचं आहे. तर याचे भरपूर असे लेयर्स आपल्याला इथे तयार होताना दिसतील. तर इथं मी ही जी क्लिप आहे ना ही संपूर्ण अशीच्या अशीच ठेवलेली आहे, फक्त मी फास्ट त्याला केलेलं आहे, अजिबात मी त्याला कट केलेलं नाही आहे. तुमच्यासमोर आहे तशी मी ही रेसिपी इथे अगदी व्यवस्थित छान अशी शेअर केलेली आहे. तर इथं तुम्ही बघू शकता भरपूर असे लेयर्स याला पडायला सुरुवात झालेली आहे. इतका फ्लेकी होतं. फक्त काळजी काय घ्यायची आहे तर वातावरण आता पावसाचं वातावरण आहे, तर त्यामुळे हे लगेचच चिवट होऊ शकतं. जर हे हवेच्या कॉन्टॅक्टमध्ये जास्त वेळ आलं ना तर हा पदार्थ लगेचच चिवट होतो, म्हणजे नंतर न चावताना थोडासा त्याला त्रास होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला हे लगेचच बनवल्यानंतर ना एका एअरटाईट डब्यामध्ये किंवा एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये, झिपलॉक बॅगेमध्ये आपल्याला हे लगेचच भरून ठेवायचं असतं.
जर थोडा वेळ जरी बाहेर राहिलं ना तर लगेचच चिवट होऊ शकतो, थोडासा घट्ट होऊ शकतो, त्यामुळे आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता काय सुंदर असे लेयर्स याला आलेले आहेत. इतकं मस्त झालं आहे ना हा पदार्थ, जितका वाटतो ना तितका पण सोपा नाही आहे, पण जर तुम्ही करायलाचा विचार केलात ना तर नक्की अगदी व्यवस्थित हा तुम्ही बनवू शकता. अगदी फर्स्ट ट्रायमध्ये पण हा पदार्थ खूप सुंदर असा तयार होऊ शकतो. तर इथं मस्त याला मी भरपूर असं छान ताणून घ्यायचं आहे, पीठ टाकत राहायचं आहे, थोडं थोडंसं पीठ टाकत राहायचं आहे आणि असं हे ताणत राहायचं आहे. पुन्हा हे फोल्ड करायचं आणि हे पुन्हा ताणायचं आहे. तर हीच प्रोसेस आपल्याला कमीत कमी 20 ते 30 वेळेस करायची आहे, तरच आपल्याला इतका छान असा रिझल्ट मिळू शकतो. आणि याला अगदी हलक्या हाताने स्ट्रेच करायचं आहे, हलक्या हाताने ओढायचं आहे, अगदी जोर देऊन किंवा खूप त्याला दाबून करायचं नाही आहे. तर हलक्या हाताने आपल्याला या पद्धतीने याला छान फोल्ड करून घ्यायचं होतं आहे. तर पीठ जे आहे ते थोडंसं उरतं, पण ठीक आहे, ते तुम्ही नंतर ना कशातही वापरू शकता. तर पीठ इथे थोडंसं माझं जे आहे ना ते उरलंच होतं. आता इथे मी तुम्हाला जे काही एक्स्ट्राचं पीठ आहे ना ते पण आपल्याला यातनं झटकून काढून बाजूला टाकून द्यायचं आहे. तर खूप मस्त आणि खूप छान असं इथे आपली ही जी सोनपापडी आहे ना ही तयार झालेली आहे. अगदी भरपूर पदर्स पडलेले आहेत याला. तर जोपर्यंत आपल्याला हे ताणलं जातं आहे, असं वाटतं की ताणले जातं आहे, तोपर्यंत हे तुम्ही करू शकता. तर इथं बघू शकता मस्त अशी सोनपापडी तयार झालेली आहे. तर हे एक्स्ट्राचं पीठ जे आहे ना ते मी काढून झटकून टाकलेलं आहे आणि याला अगदी छान असं सर्व बाजूने झटकून घ्यायचं आहे, थोडंसं ताणायचं आहे हलक्या हाताने आणि मस्त अशी आपली इथे ही सोनपापडी तयार झालेली आहे. आता मी छोट्या छोट्या आकाराच्या वाट्या घेतलेल्या आहेत आणि त्या वाट्यांमध्ये बदामाचे काप टाकलेले आहेत आणि यातलं आपल्याला थोडीशी जी सोनपापडी आहे ना ती यामध्ये थोडंसं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. जशी की आपण कॉटन कँडी खातो ना तर अगदी सेम तसंच, म्हणजे तोंडात टाकताच आहे ना असं विरघळणारं हे तयार होतं. इतकं फ्लेकी आणि इतकं छान तयार होतं ना, खायला खूप छान लागतं, अगदी कापसासारखंच लागतं. तर मस्त इथं अशी मी वाटीमध्ये हे हलक्या हाताने प्रेस करायचं, अजिबात दाबायचं नाही आहे, हलक्या हाताने प्रेस करायचे. मस्त इथं अशी आपली सोनपापडी ही जी तयार झालेली आहे. तर इथे मी अगदी व्यवस्थित परफेक्ट असं मेजरमेंट पण सांगितलेलं आहे आणि पाक अगदी योग्य कसा ओळखायचा ना हे देखील सांगितलेलं आहे. तर तुम्ही हीच मेथड, ही पद्धत वापरून ही रेसिपी एकदा घरी नक्की बनवून बघा. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.